नमस्कार, मी अरविंद कड, तुम्ही पाहताय mahatalks. manoj jarange patil हे पुण्यातल्या लोणावळा येथे आहे. आज ते मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मुंबईला येत असताना त्यांचा थोडासा थांबा जो आहे तो जेवणासाठी पनवेल इथे होणार आहे. पनवेलच्या परिसरात आहे आपण कामोठ्यामध्ये. येथील मराठा समाजाच्या बांधवांनी त्यांच्या दुपारच्या जेवणाची सोय केली. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नक्की कशा प्रकारे सोय करण्यात आली आहे जेवणाची आणि किती जे मराठा आंदोलक आहेत त्यांच्या जेवणाची सोय करण्यात आली आहे?
नमस्कार, जय शिवराय. मी निलेश माने. कामोठे शहरामधून आम्ही नियोजन केलेलं आहे. कामोठे शहरामध्ये असं 3 किचन आम्ही एस्टॅब्लिश केलेले आहेत. जरांगे पाटील साहेबांच्या मराठा महोत्सवामध्ये जी लोकं येत आहेत त्यांची खाण्याची, पिण्याची आणि वैद्यकीय सर्व सोय आम्ही केलेली आहे. आणि जो कोणी मराठा बांधव तिथून येत आहे त्याला पूर्ण ही ताकदीने आम्ही तिथे समर्थन देत आहोत. खूप असं नियोजन केलेलं आहे. कमीत कमी 60 ते 70 हजार लोकांचं आम्ही जेवणाचं इथे नियोजन केलेलं आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकता, आम्ही किचन बनवलेलं आहे. इकडे आमच्या भगिनी वगैरे पॅकिंगचं काम चालू आहे. आम्ही काही टेम्पो हायवेला उभे केले आहेत जेवण वाटण्यासाठी. खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आणि सर्व महत्त्वाचं म्हणजे की कामोठे शहरातील सर्व रसातळातील सर्व मराठे एकत्र येऊन एक निष्ठेने आणि एका ताकदीने इथे काम करतायत. कुणाच्या मनामध्ये काही मतभेद नाही आहेत. खूप चांगलं काम चाललेलं आहे आणि असंच काम आणि असंच यश हे जरांगे पाटील साहेबांना येणारच आहे आणि इथे सरकारला झुकावंच लागेल. जय भवानी, जय शिवाजी.
एक मराठा.
पाटील साहेब बोलतील.
किती लोकांनी साधारण या नियोजनासाठी किती लोकांनी योगदान दिलेलं आहे आणि कशा प्रकारे एकंदरीतच तुमची तयारी यांनी सांगितल्याप्रमाणे आहे, परंतु संध्याकाळी जरांगे पाटील येतील की नाही याची शाश्वती नाहीये. मार्ग बदलण्यात आलाय.
मार्ग बदलला तरी बदललेल्या मार्गावर आम्ही बदलून आमचं नियोजन चेंज करून तिथं त्यांची सुविधा करून आमचे मराठा बांधव जे जे मराठा बांधव येत आहेत त्यांचे सर्वांची जेवणाची, औषधाची व इतर जे काही पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. कामोठेमध्ये हे नियोजन करण्यासाठी 4 विभाग केलेले आहेत. 4 विभागामार्फत प्रत्येक ठिकाणी साधारणतः 30 ते 40 हजार अशा लोकांची जेवणाची, पाण्याची, औषधाची सर्व व्यवस्था केलेली आहे. आम्ही त्यांची वाट बघत आहोत. आम्ही नवी मुंबई शिवछत्रपतींच्या राजधानीमध्ये रायगड नगरीमध्ये आम्ही त्यांच्या स्वागतासाठी सज्ज आहोत. तर सर्वांनी आम्ही खूप रात्रंदिवस आम्ही मेहनत करून 4 दिवस झाले आमचं हे नियोजन चालू आहे आणि आज आम्ही त्यांना ज्यावेळेला जेवू घालू त्यावेळेला आम्हाला खूप मोठं समाधान भेटेल. जय जिजाऊ, जय शिवराय.